नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
Ahmednagar Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस, प्रभाग क्रमांक दहा. स्वच्छ विचार, समाजहिताची बांधिलकी आणि विकासाचा संकल्प. अहमदनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहामधून अपक्ष उमेदवार सय्यद आफताब शफी यांनी जनतेसमोर विकासाभिमुख दृष्टिकोन मांडला आहे. सामाजिक कार्यकर्ते शफी बाबा सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. नागरिकांच्या मूलभूत समस्या, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, शिक्षण व युवकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत वाद नाही, थेट काम हेच आपले धोरण असल्याचे सय्यद आफताब शफी यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक दहामधील सुज्ञ मतदारांनी अनुक्रमांक सात अपक्ष उमेदवार सय्यद आफताब शफी यांना सिटी या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आपला मत, आपला हक्क, विकासासाठी योग्य निर्णय घ्या.